सांग राहिलो. <laughs> इकडे लक्ष द्या. ज्यांना गुडघे दुखतात, ज्यांना कंबर दुखतात, शिवरात्रीच्या दिवशी एक लहान शिवरात्री येते पंधरा दिवसानंतर, जशी एकादशी येते तसे बरं का शिवरात्री येते. महाशिवरात्रीच्या दिवशी प्रयोग केला तर फार छान, पण शिवरात्रीच्या दिवशी किंवा सोमवारच्या दिवशी हे बेल सात किंवा एकवीस ब्राह्मणांच्या हातून घ्यायचे. काय म्हणतो मी? ब्राह्मणांच्या हातून बेल घ्यायची. ब्राह्मणाला सांगायचं आम्हाला सात बेल आणून द्या, आठ बेल आणून द्या, त्याची काहीतरी दक्षिणा द्यायची. आणि ते बेल महादेवाच्या पिंडीवर आणायचं, पाण्यामध्ये टाकायचं आणि पाण्यासंमत असं घ्यायचं, ते थेंब पडायला पाहिजे. जसं हे महादेव पिंडी हा गोटाईवरचा बरं का, पाणी घेतलं, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जितकं थेंब पडतील तितकं. आणि त्याला असं ठेवून बरं का, लिंगावर ठेवून, त्याला लिंगावर नाही राहू द्यायचं. आता हवेनं हे खाली पडतंय, आपण थोडा हातानं असं खाली पाडायचं. पुन्हा बेल घ्यायचं, तसंच करायचं, ओम नमः शिवाय. ते पाणी पूर्णपणे दोन थेंब तीन थेंब जितकं पडेल तितकं, नंतर टाकल्यानंतर ते असं थोडं खाली ओढून घ्यायचं, नंतर खाली पडेल. असं चौबाजूनं भोलेनाथांचे याच्यात लिंगाजवळ ते बेल पडायला पाहिजे बरं का. खाली पडल्यानंतर वसरायचं नाही. आणि आपलं तीच चुकच, हा पे पाणी लिसन जातच ना, असा तांबे ओम नमः शिवाय, ओम नमः ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, चालनात कर भोलेनाथ बी किदरी जात. त्याचे काहीतरी नियम आहे. ते सर्व बेल आजूबाजूचे उचलायचे, उचलायचे, महादेवाच्या मंदिराच्या बाहेर यायचं. आता इथं आपलं एवढा वरती एवढा मस्त छोटासा गाभारा केलेला आहे आपल्या सर्व मंडळींनी. टाळ्या वाजवा त्या मंदिरासाठी. जमलं तर कधीतरी मनात असेल, मी आता.